तुम्ही कमेंट करत नाही ना म्हणून म्हणून. तुम्ही मला कमेंट करत नाही ना म्हणून माझी लाईव्ह बंद होते. बघितलं? कमेंट करा लवकर प्लीज, पटापट पटापट. लाईक डन करा आणि कमेंट करा. लवकर लवकर कमेंट करायला शिका, लाईक करायला शिका, कमेंट करायला शिका. कोणाला येत नसेल तर मी सांगते कमेंट कसं करायचं, लाईक कसं करायचं सांगते. दोन वेळा स्क्रीनला टच केलं ना की लाईक होतं. कमेंट कसं करायचं? खाली याच्यामध्ये जायचं, त्याच्यावरती लिहायचं. काय करताय ओ? कुठे गेला तो? काय जेवण बनवलं ओ? काय खाल्लं ओ? जेवलात का? आज नाताळच्या शुभेच्छा द्याव्यात, तुळशी पूजनाच्या तु शुभेच्छा द्याव्यात, राम रामजी बोलावं. कोणाला बोला येत नसेल तर सांगते. राम रामजी, नमस्ते दीजी, ऐसा कुछ कुछ बोल के बताओ मेरे को, बात करो मेरे से. अच्छा नहीं लगता है क्या मेरे से बात करने को आपको? क्यों अच्छा नहीं लगता है? लाइक करो. कुछ कहानी बताओ, तुलसी माँ की कहानी बताओ कुछ. पिक्चरची गाणी बरोबर येईल तुम्हाला, आहे की नाही? तुळशीची वगैरे अशी काय कहाणी येणार नाहीत कोणाला. पुष्पा टूची कहाणी विचारा यांना, लगेच सांगणार. पुष्पा टूची बायको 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 करत होता ते, हे की नाही? कोणाला नाताळची कहाणी येत असेल तर सांगा. आ मुख्यमंत्र्याचे पैसे आले का? कोणाकोणाला आले? परत चालू केलेत वाटतं मुख्यमंत्र्यांनी पैसे. कोणाकोणाला आले, कोणाकोणाला नाही आले? मला अजून नाही आले. मैत्रिणीला आले माझ्या आज. पार्टी करायला एकतीस डिसेंबरला. कुठं जायचं एकतीस डिसेंबर? New year. कुठे कुठे जायचं आणि म्हणला.
कमेंट करा प्लीज, लाईक करा. कोणच नाही. माझी लाईव्ह का बंद होते सारखी सारखी मला कळत नाही. मध्ये मध्ये अचानक बंद होते, अचानक. कोणी काय बोलत नाही, कमेंट करत नाही. काय म्हणायचं? नक्की माणसंच आहात ना तुम्ही? असं बोटवर करून दाखवा मला कमेंटला. हो, मी माणूसच आहे. मी आज विचार केला होता की लाईव्हला ना एक सुंदर गोष्ट सांगणार मी. मग कोणी ऐकायला इंटरेस्टच नाही कोणाला, तर काय मी लाईव्हला सांगू? कोणी कमेंटच करत नाही तर. कमेंट केलं तर मला कळेल ना किती लोक आली, किती नाही, गोष्ट ऐकायची का नाही. छान गोष्ट आहे. तुम्ही रोज बोलचाल गोष्ट सांगा लाईव्हला, गोष्ट सांगा म्हणून. ही गोष्ट ऐकल्यावर कमेंट करा प्लीज, लाईक लाईक लाईक. शिरा भात, शिरा भात, लाईक लाईक लाईक. मी स्टँड लावलं नाही, काय नाही. कशासाठी माहिती आहे? मला लाईव्ह घ्यायचा आलेला कंटाळा. थोडा वेळ आहे तर चला घेऊया. कमेंट केलं तर मी बोलेल. तुम्ही कमेंटच करत नाही कोणी. Comment please, like please, like करो भाई. थंडी आहे का हो तुमच्याकडे? आज नाताळचा आमच्याकडे फराळ भरपूर आलाय. आज गावठी पद्धतीचं जेवण आम्ही बनवणार आहे. झुणकान भाकर, झुणकान भाकर खाऊ द्या किंवा मला बी लग्नाला येऊन द्या किंवा. लाईक करा, लाईक, कमेंट. कमेंट कोणच करत नाही. नुसतंच मला बघत राहतात की काय तुम्ही?
बघून बघून झालं असेल तर लाईक करा.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.
बाय. आता उद्या सहा वाजता. बाय, उद्या भेटू.